खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले एकच, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचा दावा. खासदार सुनील तटकरे आणि मंत्री भरत गोगावले हे आतून एकच आहेत, फक्त ते जनतेला आपण वेगवेगळे असल्याचे दाखवतात, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केला आहे. मागील काही महिन्यांपासून सुरू असलेला पालकमंत्री पदाच्या वादासंदर्भात जिल्हाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी टीका करत शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधील वाद हा बनाव असल्याचे खळबळजनक विधान केले आहे. सरकारकडे निधी नसल्याने रायगडचा विकास करता येत नाही, म्हणून हे दोन्ही नेते पालकमंत्री पद न घेता वाद असल्याचा बनाव करत आहेत. दोन्ही नेते एक असून निवडणुका जवळ आल्या की एकत्र येतात, असेही चव्हाण यांनी म्हटले आहे.
शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट आणि शिंदे गट यामध्ये वाद असल्याचा हे सन्माननीय दोन्ही नेते रायगडमध्ये वाद असल्याचा बनाव करत आहेत. सन्माननीय नामदार गोगावले साहेब आणि तटकरे साहेब ह्या दोघांना चांगलं माहिती आहे की आपल्याकडं निधी नाही आहे, सरकारकडं निधी नाही आहे आणि जरी पालकमंत्री दोघांपैकी कोणी घेतलं तर निधी अभावी रायगडचा विकास आपल्याला करता येणार नाही. म्हणून ही दोन्ही माणसं लोकांची दिशाभूल करतायत की पालकमंत्री मला पाहिजे, पालकमंत्री तुला पाहिजे, एकमेकात आमच्यात भांडणं आहेत. ही केवळ लोकांची दिशाभूल करण्याचं काम ही दोन्ही माणसं करतायत. खऱ्या अर्थाने ही दोन्ही लोक हे एक आहेत, वरती सरकारमध्ये एक आहेत, बाहेर एकत्र बसतायत, अनेक कार्यक्रमाला एकत्र बसतायत आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं देखील यांच्या एकत्र मीटिंग, एकत्र युती करून लढण्याच्या मीटिंग वरिष्ठ पातळीवर आणि जिल्हा पातळीवरती चालू आहेत. त्यामुळं आमचं ठाम मत आहे की दोन्ही एकच आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत यांच्याकडे निधी नसल्यामुळं.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.